महापुरामुळे राधानगरी तालुक्यात तब्बल एक हजार चारशे सहासष्ट हेक्टर क्षेत्रातील शेती पिकांचं नुकसान झालंय. शासनानं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे सुरू केले असून भरपाईचे दरही जाहीर केलेत. मात्र हे दर अत्यंत तुटपुंजे असल्यानं शेतकरी वर्गात प्रचंड नाराजी पसरली आहे. राधानगरी तालुक्यात यावर्षी महापुरामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. अशातच शासनानं जाहीर केल्यानुसार भात पिकांसाठी गुंठ्याला पंच्याऐंशी रुपये आणि हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये, ऊस पिकासाठी गुंठ्याला एकशे सत्तर रुपये तर हेक्टरी सतरा हजार रुपये, फळ पिकासाठी हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये असे नुकसान भरपाईचे दर निश्चित करण्यात आलेत. मात्र प्रत्यक्षात झालेल्या नुकसानीची तुलना केली असता ही भरपाई अत्यंत तुटपुंजी असल्याचं शेतकरी वर्गाचं मत आहे. ऊस पिकाचं हेक्टरी नुकसान एक लाखाहून अधिक रुपये तर भात पिकाचं हेक्टरी नुकसान सुमारे साठ हजाराहून अधिक रुपये होत आहे. त्या तुलनेत शासनाकडून देण्यात येणारी नुकसान भरपाई तोकडी असल्यानं चंद्रेचे सरपंच प्रभाकर पाटील यांनी संताप व्यक्त केला. एका गुंठ्याला पंच्याऐंशी रुपये आणि एकशे सत्तर रुपये देऊन शासनानं शेतकऱ्यांची चेष्टा केली आहे. प्रत्यक्ष नुकसानीची तीव्रता पाहून भरपाईचे दर तातडीनं वाढवावेत, अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरेल असा इशारा दिलाय.